नमस्कार. राज्यातील नगरपालिका निवडणुका पार पडल्या. यात भाजपला बंपर यश मिळालं, एनडीएला तर सुपर बंपर यश मिळालं. महायुती पंच्याहत्तर टक्के जागा जिंकून पुढे आली, तर महाविकास आघाडीचं पूर्ण कांडकं वाजलं. आता रडणाऱ्या रुदाल्या कोणत्याही विषयावर रडोत, ओरडोत, आरडोत, शिव्याच घालायच्या असतील तर त्या कोणालाही घालोत, पण एक गोष्ट नक्की आहे की यात पराभव झाला आहे. जनता यात आपली भूमिका स्पष्टपणे सांगू लागली आहे. ही भूमिका सांगत असताना कोणती महत्त्वाची गोष्ट समोर येते आहे हे मला जरा आपल्याला सांगायचं आहे. वेगवेगळ्या गोष्टी सांगणार आहे, त्यातली ही एक. मला माहित आहे यानंतर बरेच जण चिडणार आहेत, रागवणार आहेत, काही काही बोलणार आहेत. मंडळी, अंबड तालुक्यातला निकाल जरा नीट बघणं आवश्यक आहे. अंबड नगरपालिकेमध्ये भाजपने सत्ता राखली आहे. इथे देवयानी कुलकर्णी नगराध्यक्ष पदावर बंपर मतांनी निवडून आल्यात. देवयानी केदार कुलकर्णी केदार कुलकर्णी नगरसेवक पदासाठी निवडून आलेत, तर सौरभ कुलकर्णी देवयानी यांचे दीर म्हणजे केदार यांचे बंधू हेही नगरसेवक पदासाठी निवडून आलेत. भाजपचा कुलकर्णी परिवार हा त्या नगरपालिकेवरची आपली सत्ता कायम ठेवून आहे. तुम्ही म्हणाल अंबड का सांगितलं, कुलकर्णी म्हणून? नाही हो, कुलकर्णी म्हणून नाही. अंबड हे गाव जालना जिल्ह्यातलं आहे आणि ते अंतरवली सराटीपासून अगदी जवळच्या अंतरावर आहे. तीस चाळीस किलोमीटरवरचा पहिला तालुका कुठला असेल तर तो अंबड आहे. त्यामुळं अंतरवली सराटी हे अंबड तालुक्यातलं गाव, जरांगेंच्या प्रभाव क्षेत्रातलं गाव, जिथे भाजपा बंपर मताने विजयी झाला आणि कुलकर्णी नगराध्यक्ष झाला. तुम्ही म्हणाल मग यात काय? हा जो वर्ग आहे जो निवडून आलाय तिथले त्यांचे नेते बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांच्या विरोधात जरांगेंच्या सगळ्या प्रभाव क्षेत्रातील मंडळींनी प्रचंड काम केलेलं होतं. जरांगे, कुलकर्णी आणि भाजप यांना अंबडनी स्वीकारलं, त्यांच्या मतदारसंघात स्वीकारलं. जरा पुढे जाऊ. आणखी एक निकाल फार महत्वाचा आहे. अंतरवली सराटी, त्यानंतर येतो ते शहागड आणि शहागड नंतर येतो ते गेवराई.
अंतरवली सराटी ते शहागड हे अंतर फार फार तर दहा बारा किलोमीटरचं आणि त्यानंतर पुढे गेवराई बारा किलोमीटर. बीड जिल्ह्यातला गेवराई हा पंचवीस किलोमीटरवरचा तालुका, तिथली नगर परिषद. या गेवराई नगर परिषदेमध्ये जरांगेंचा प्रभाव चालला असता तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विजयसिंह पंडित विजयीच व्हायला पाहिजे होते, पण तसं घडलं नाही. जरांगेंच्या आजूबाजूची मंडळी, ज्यांचा आपण मुलाखत देखील घेतली होती, ते बेदरे, जे बेदरे या गेवराईतल्या भाजपच्या आणि पवार परिवाराच्या विरोधामध्ये होते. पवार परिवाराचा पराभव व्हावा यासाठी जरांगेंनी प्रचंड प्रयत्न केले, जरांगे समर्थकांनी प्रचंड प्रयत्न केले आणि थेट पाठिंबा विजयसिंह पंडितांना दिला, आमदार असलेल्या. पण गेवराई नगरपालिकेत सुद्धा सत्तांतर घडवून आणता आलं नाही आणि पवारांच्या ताब्यामध्ये गेवराईची नगरपालिका राहिली. येतंय लक्षात? जरांगेंनी अंबडला ज्यांना सपोर्ट केला त्यांचा सुपडा साफ झाला, जरांगेंनी गेवराईत ज्यांना सपोर्ट केला त्यांचा सुपडा साफ झाला आणि जरांगे विरोधक निवडून आले. तुम्ही म्हणाल क्या कुलकर्णी दो के बता के इतना क्यों महक रहे हो, चहक रहे हो. बीडला जाऊ, त्याच्यानंतर पस्तीस किलोमीटरवरची नगरपालिका, मोठी जिल्ह्याचं ठिकाण. या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये बीडचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर हे जरांगेंचे जबरदस्त चाहते, फॅन आणि पाठीराखे. या संदीप क्षीरसागरांच्या मागे बीडमधल्या जरांगे समर्थकांची ताकद प्रचंड उभी होती. पण घडलं काय, तर संदीप क्षीरसागरांचा पराभव झाला आणि तिथे जरांगेंना पाठिंबा मिळवून सुद्धा जरांगेंना न मानणारी माणसं त्या नगरपालिकेवर निवडून आली. आली ती अजित पवारांची. येतंय लक्षात मी काय म्हणतोय ते? इतने पे पेट नहीं भरेगा साहब, जरा आगे चलते हैं. थोडं पुढे जाऊया. परळी नगरपालिकेमध्ये पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी, पद्मश्री म्हणजे त्यांच्या मिसेसचं नाव पद्मश्री आहे, बाजीराव धर्माधिकाऱ्यांना पद्मश्री मिळालेली नाहीये. सौभाग्यवती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी ही महिला विजयी झाली. धर्माधिकारी म्हणजे पुन्हा इकडच्या कुलकर्णींचं कनेक्शन लावा, तिथेही ब्राह्मण.
नगराध्यक्ष पदावर विराजमान झाली आहे आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी यांच्या युतीला भरघोस यश मिळालंय. सत्ता राखता आली आहे. मी हे का सांगतोय परळीतलं, तर परळीची नगरपालिका हे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्र लढवत होते. धनंजय मुंडेंना, पंकजा मुंडेंना जरांगेंनी केलेला विरोध सर्वश्रुत आहे. सगळ्यांना चांगला ठाऊक आहे की किती आणि कसा विरोध केला गेला. मग लक्षात घ्या, जरांगेंच्या टोकाच्या विरोधानंतर सुद्धा परळीची नगरपालिका धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आपल्याकडं राखत असतील तर परळीत जरांगेंचा प्रभाव चालला का? बिडात जरांगेंचा प्रभाव चालला का? आणि तिसरं, गेवराईत चालला का? चौथं, अंबडला चालला का? ज्यांना ज्यांना टोकाचा विरोध केला जरांगेंनी त्यांना त्यांना तिथल्या जनतेने प्रचंड जनसमर्थन प्राप्त करून दिलंय. आता जरा राज्यातल्या आकड्यांकडे जाऊया. विधान नगरपालिकेत कुणाला किती मिळाले हे आकडे तुम्हाला पाठ झालेत. मी जरा स्ट्राईक रेट सांगतोय, आकडा समजून घेणं आवश्यक आहे. भारतीय जनता पक्षाच्या ज्या देवेंद्र फडणवीसावर जरांगेंनी प्रचंड प्रहार केले त्या देवेंद्र फडणवीसांच्या भारतीय जनता पार्टीला त्रेसष्ट टक्क्यापेक्षा अधिकचा स्ट्राईक रेट मिळालाय. ज्या अजित पवारांनी जरांगेंची भेट घेतली नाही त्यांच्या पक्षाला चव्वेचाळीस टक्क्याचा स्ट्राईक रेट मिळालाय. महायुतीमधला त्रेसष्ट टक्के आणि चौवेचाळीस टक्के या स्ट्राईक रेटमध्ये तुम्ही नीट पहिला आणि शेवटचा सांगितला तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला चोपन्न टक्क्याचा स्ट्राईक रेट आहे. यशस्वीतेचं प्रमाण आहे. ज्यांना जरांगेंचा पाठिंबा होता, ज्यांचा जरांगेंना पाठिंबा होता, ते दोघं एकमेकांसाठी पूरक काम करत होते, त्यांची स्थिती काय आहे? काँग्रेसचा स्ट्राईक रेट पंचवीस टक्क्यावर आलाय, महायुतीतल्या शेवटच्या पक्षापेक्षा सुद्धा अर्धा कमी. शिवसेनेचा स्ट्राईक रेट युबीटीचा अठरा पॉईंट पाच टक्के आहे, एकनाथ शिंदेपेक्षा तीन पट कमी, तीन पट कमी हा. आणि शरद पवारांचा स्ट्राईक रेट सतरा पॉईंट दोन आहे, अजित पवारांच्या पेक्षा दुपटीपेक्षा कमी. येतंय लक्षात? जरांगे ज्यांना समर्थन करतील त्यांचं कणकं वाचतं. विधानसभा निवडणुकीत कॅन्डिडेट न देऊन जरांगेंनी झाकली मूठ ठेवली होती, ती यावेळी बंद मुठ्ठी लाख की खुले तो खाक की हे सिद्ध झालं आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.